जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे या अभंगावरती आपलं थोडंसं निरूपण चालू आहे, चिंतन चालू आहे. तर काही प्रश्न मी पाठीमागच्या भागामध्ये उपस्थित केले होते. हा भाग दुसरा आहे. त्यातील जो अभंगाला घेतलेल्या प्रथम चरणामध्ये, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जेथे कीर्तन करावे यामध्ये कीर्तन हा शब्द आला आहे. आता प्रथम हे व्यक्तीला कळलं पाहिजे की कीर्तन, कीर्तन लक्षात आलं का? आता ते सर्व गाथ्यामध्ये कीर्तन असा शब्द दिलेला आहे, पर मुख्य त्याचा मराठीतला शब्द की र त न असा आहे. आता पाठीमागं प्रश्न विचारला होता मी की कीर हा शब्द ज्ञानेश्वरीमध्ये किती वेळा येतोय. तर बरं का, मी एकच उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो फक्त. आता माऊली म्हणतात, आता येणेसी कवन भिडे, बरं का, ते कुठल्या अध्यायात आहे ते तुम्ही शोधायचं. आता येणेसी कवन भिडे हे पांडव सैन्य कीर थोडे. नीट लक्ष द्या. आता कीर या शब्दाचे अर्थ दोन होतात. एक खरा, कीर म्हणजे खरं, खर नव्हे बरं का, खर हा मूर्ख, त्याला खर म्हणतात. ध्यानात आलं का तुमच्या? इथं मी खरं म्हणतोय, सच्चा, आलं का लक्षात? सत्य हा कीरचा अर्थ आहे. अमृतानुभवमध्ये हीच ओवी अशा पद्धतीने आहे, आपण पे गिवसी हे कीर होय. आपण पे गिवसी, गिवसी म्हणजे अंतस्थ होणे, आपली आपण अंतस्थ होणे. नीट लक्ष द्या, हे कीर होय, हे खरं आहे. आता कीरचा अर्थ सांगितला मी, खरं हा शब्दशः अर्थ होतो. आणि तन, तन मन धन, त्यापैकी तन, तन म्हणजे शरीर.
शरीराचा खरा अर्थ जिथे समजून सांगितला जातो, मानवी देहाचा, मानवी देहाचा म्हणतोय मी, तनाचा खरा अर्थ जिथे समजून सांगितला जातो असं उपयोजन म्हणजे कीर्तन होय. मला माहित आहे हे खटकणार आहे बऱ्याच जणाला अशा पद्धतीचं कीर्तन, आणि काहींना अतिशय जे नवीन कीर्तनकार आहेत, मी अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेल्यासाठी अजिबातच सांगत नाही. जे स्वतःला शाणे समजतात त्यांच्याबद्दल अजिबातच सांगत नाही. ज्यांना बरं का हे आमचे गुरुवर्य, गुरूंचे गुरुवर्य हे नेहमी सांगत, किंवा धुंडा महाराज देगलूरकर हे बऱ्याच वेळेला बोलून गेले, त्यांचे शब्द पुन्हा बाबा महाराज सातारकर यांच्या तोंडूनही बाहेर पडले. ज्याला ज्ञानाची झीट जिरवायची आहे ना त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी आहे, आणि ज्याला आपला माथा सुधारायचा आहे, आलं का लक्षात, त्याच्यासाठी गाथा आहे. तर अमृतानुभवमधली बी आणि ज्ञानेश्वरीमधली बी प्रमाण देऊन मी करतो. असं फालतू गप्पा कुठल्या इकडच्या चार तिकडच्या चार कीर्तन ह्याच्यावरती तुम्ही बरीच ऐकली असतील अगदी श्रेष्ठ व्यक्तींची. तिथे इकडचं तिकडचं गप्पा दंतकथा वगैरे सांगून कीर्तन बाजूलाच आणि बाकीचंच भारूड जास्त, गायन जास्त. काय तर किरचा अर्थ एक खरा सांगितला आणि किरचा दुसरा अर्थ, किर म्हणजे पोपट. आलं का लक्षात? आता सध्याचे कीर्तनकार ही शरीराची पोपटपंची चालू आहे. स्त्रियांना नावे ठेवणे, ते लाऊडस्पीकर त्यांचं कुठं गफलत झाली तर त्याला खवळणे, बोलणे, हे आवाज दे रे, तुला कशाला पाहिजे आहे आवाज? हं? का मान दिला म्हणून त्या गादीवरून कशा पद्धतीनं बोलावं, ए ए ए काय कीर्तन या शब्दाचा अर्थ ज्याला कळालाय त्याच्यामध्ये हे रूप राहत नाही बरं का. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग. बघा, तनाचं महत्त्व सांगणारं, खरं महत्त्व सांगणारं ते कीर्तन चांग म्हणतात. आणि पुढं उत्तरार्ध काय हो? असं तनाचं जेव्हा महत्त्व सांगितलं जातं तेव्हा होय अंग हरिरूप, नाहीतरी हीन पशु. हे लक्षात ठेवा, मी जे बोलतोय ते लक्षात ठेवा, फालतू गप्पा अजिबात मार. बरं, देवास आवडेल तसं कीर्तन आपण करावं का समोरच्या समाजाला आवडतंय? समाजाला अलीकडे काय झालंय, समाजाला आवडतं ते कीर्तन करतात कीर्तनकार. कारण समाजाला कीर्तन आवडलं की पाकिट वाढतं, त्यांना ते तुमच्या पाकिट घेऊ नये ह्याच्या विरोधात नाही, येतंय पुढे याच्यामध्ये सर्व सांगतो. परंतु कीर्तन हे आतूनही चांगलं आहे, बाहेरूनही चांगलं आहे. कीर्तन पूर्वी बी चांगलं होतं, म्हणजे चांगलं होतं म्हणजे भूतकाळात झालंय. कीर्तन आताही चांगलं आहे आणि कीर्तन जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत चांगलंच राहणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आलं का लक्षात? ते अवांतर फळ आणि परम फळ म्हणजे आत्मस्वरूप. तुम्हाला काय म्हणायचं, कीर्तन फक्त कीर्तन करणाराच करतो असं म्हणायचं का तुम्हाला? अशी जर तुमची गैरसमजूत असेल तर ती मनातून काढून टाका. तिथं आलेली, सप्त्यामध्ये आलेली गावातली प्रत्येक व्यक्ती काही ना काही करत असते. हे प्रत्येक जण कीर्तन करत असतो. त्याच्यामुळं त्या कीर्तन शब्दाचा अर्थ, स्वयंपाक करणारे कीर्तन करतात, गाणारे कीर्तन करतात, ऐकणारे कीर्तन करतात. फक्त सध्या एकच प्रॉब्लेम आहे की कीर्तन करणाराचंच कीर्तन होत नाही. ध्यानात आलं का तुमच्या? कारण त्यांनी लक्ष पाकिटावर ठेवून त्यांनी कीर्तन केलेलं असतं. आणि हे कीर्तन महाराजांना अपेक्षित आहे बरं का. हा कीर्तन शब्दाचा अर्थ महाराजांना अपेक्षित आहे. तर आता जे कीर्तन माझं चालू आहे यामध्ये फायदा माझं आत्मचिंतन होतंय आणि जे ऐकणारे आहेत श्रोते त्यांचं बी आत्मचिंतन होतंय. म्हणजे जसा पेढा सर्व बाजूनी चांगला, ध्यानात आलं का? हे फक्त परमार्थामध्येच अशी शक्यता आहे बरं का. इतर ठिकाणी ही अशी शक्यता तुम्हाला दिसणार नाही.
जेथे कीर्तन करावे, जेथे, आता जेथे कीर्तन तुम्ही करताय तिथे फायदा दोघांचाही झाला पाहिजे. एक आपला व्यक्तिगत फायदा झाला पाहिजे आहे, म्हणजे आत्मचिंतन होत आहे, हा फायदाच आहे ना. नाहीतर या देहाची निर्मिती कशासाठी सांगा. आणि दुसरा फायदा म्हणजे समाजाचा फायदा. पण कीर्तन हे असं करायला पाहिजे आहे, समाजापुढेच करायला पाहिजे आहे असं बी नाही. कुठेही न्या तुम्ही, एकांतात बी कीर्तन चांगलं आहे आणि लोकांतात बी कीर्तन चांगलं आहे. नव्हे नव्हे इहलोकात परलोकात मनाकरता जनाकरता किती सांगू, हे चांगलं असलेलं कीर्तन हे तुम्हाला जर समजा याचा अर्थ तुम्हाला जर लावून घ्यायचा असेल, नीट लक्ष द्या. जन्म झाला म्हणजे तनाची निर्मिती झाली, बरोबर आहे. मृत्यू झाला म्हणजे तन हे गेलं, बरोबर का? प्रतिसाद हा फार महत्वाचा आहे. हे बारशाला बी चालतं, लक्षात आलं. लहान मुलाचं बारसं ठेवायचं त्याला बी कीर्तन चालतं, आणि 13व्याला बी चालतं, 10व्याला बी चालतं, तिसऱ्याला बी चालतं, वर्षश्राद्धाला बी चालतं. कुठल्याच ठिकाणी कीर्तन वाईट एवढा शब्द मला काढून दाखव. म्हणून कीर्तन चांग, कीर्तन चांग. हे पहा, तुम्हाला प्रमाण सांगतो. विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा. सुखात असलं तरी सुद्धा विठ्ठलच गावा, दुःखात असलं तरी सुद्धा विठ्ठलच गावा. नवे नवे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुकया मुखा सदा विठ्ठल. आलं का लक्षात? किंवा माझी मज झाली अनावर वाचा, वाचा अनावर व्हावी, ह्याला कीर्तन म्हणतात. कारण फक्त कीर्तनाने मनाची शुद्धी होते, तनाची शुद्धी होते, ज्ञानाची शुद्धी होते. नाहीतर काय, पोतभर ज्ञान कमवून ते जर कोंडून ठेवलं. पूर्वी जी परंपरा होती एकाने एकाला द्यायचं, ते ज्ञानदेवे सारे माहीत आहे सर्वांना. म्हणजे इतकं या कीर्तनाचं महत्व आहे. म्हणून जेथे कीर्तन करावे.
शब्द तर लक्षात आला. आता ही कीर्तन करावे असा उपदेश, उपदेश म्हटलं मी, हा सल्ला नाही. कुठल्या व्यक्तीला करतात हे? पण हा उपदेश कीर्तनाचा विचार करून केलेला उपदेश आहे हा. म्हणजे हा अलौकिक असाधारण म्हणायचं, असाधारण उपदेश आहे, अलौकिक उपदेश आहे. लौकिक दृश्य असणारा आणि अलौकिक दृश्य नाही परंतु अस्तित्व असणारा असा उपदेश, असाधारण उपदेश कोणाला करतात? विषयी लोकांना करतात, पामरांना करतात. अहो, त्यांना करण्यासाठी ते इकडं यायला पाहिजेत ना. आलं का लक्षात? जड बुद्धीच्या प्राण्याला सांगून, म्हणजे जे विषय म्हणजे सुख आणि सुख म्हणजे विषय, विषय मिळाले की सुख मिळतं, सुख हे विषयापासूनच आहे. अशा दोन्ही ज्या पहिले वर्ग आहेत त्यांना काय या कीर्तनाचा उपदेश करून काय उपयोग आहे का? बरं का, मी हे उदाहरण नेहमी सांगत असतो, दृष्टांत. कथाकार, रामायण कथाकार एका आठवडाभर विषय चाललेला असतो. रावणाने सीतेला पळवून नेलेलं असतं. आता तिकडे घुसत नाही, आलं का लक्षात? कारण खूप प्रश्न निर्माण होतात तिथे. जो धनुष्यबाण विद्येसाठी ठेवलेला होता तो रावणाला उचलता आला नाही. तो बाण घोडा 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 करून लहानपणी सीतामाता खेळत होत्या. लक्षात आलं? किती विशेष आहे बघा. म्हणजे आपण जे वरवर रामायण पाहतोय खरोखर त्या पद्धतीनं ते आहे का? तो बाण रावणाला उचलता आला नाही आणि सीता त्याला लहानपणी लहान असताना घोडा घोडा करून खेळत होती. मग आता ती सीतामाता रावणानं पळवून कशी नेली? परंतु नेली पळवून असे कथाकार सांगतात की सीतेचं हरण झालं, सीतेचं हरण झालं, सीतेचं हरण झालं. एक 4-5 दिवस हा विषय चालला होता. पण ती दररोज बुवाच्या समोर बसणारी एक व्यक्ती त्यांनी कथा संपायला आणि म्हणला, महाराज माझी एक शंका आहे. म्हणला, 7 दिवस झालं सांगताय तुम्ही सीतेचं हरण झालं, सीतेचं हरण झालं, पण मला एक प्रश्न पडलाय. म्हणले, विचारू का मी तुम्हाला? हा, विचारा ना. म्हणले, सीतेचं हरण झालं, सीतेचं हरण झालं असं म्हणताय, पण ती हरणाची पुन्हा सीता झाली का नाही? जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे. तुका म्हणे आईसी बुद्धी ज्यांची जड, त्याहुनी दगड बरे देवा. अशा जड बुद्धीच्या विषयी आणि पामर व्यक्तीला हा अलौकिक उपदेश, असाधारण उपदेश करून चालेल का सांगा बरं? मुक्त जो आहे चौथा वर्ग, मुक्ताला उपदेशाची आवश्यकता काय? म्हणजे फक्त एक वर्ग राहिला. मी चिंतन करत करत निर्माण केलेले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं देत देत मी पुढे चाललोय. म्हणून म्हटलं मला एकम 2 तासात ते काय माझा धंदा नाही आणि कधी करू बी इच्छित नाही. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून समोरचा समाज फक्त ज्ञानी व्हावा, त्यांनी जाणून घ्यावं. माझ्या देहाकडे न पाहता माझ्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या शब्दाकडे पाहावं, ते श्रवण करावे, ते आचरणात आणावे. आम्ही ते आचरणात आणले आणि मग नंतर सांगतो. मग असा जो उपदेश आहे, हा उपदेश कोणाला करतात? उत्तर आली पाहिजे ती ना. विषयीला नाही, पामराला नाही, मुक्ताला नाही, म्हणजे राहिला कोण? एक जिज्ञासू किंवा त्याला मुमुक्षु. आता इथं मी तुम्हाला मल, विक्षेप आणि आवरण हे दोष सांगत बसणार नाही, कारण मुख्य कीर्तनाचा विषय जो आहे तो म्हणजे आपण जवळजवळ या भागामध्ये बरं का 2 प्रश्नाची उत्तरं तर जवळजवळ आपण कव्हर केले आणि प्रमाणासह कव्हर केले, असं काही नाही. बरं, त्याला मला वाद्यकामच असायला पाहिजे असं नाही. वाद्यकाम असल्यानंतर एक उदाहरण म्हणून मी सांगतो, 9 वाजता चालू केलेलं कीर्तन मी पहाटे 4ला सोडले. अभंग होता, अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी. आलं का लक्षात? परंतु 7 तास मनुष्य कीर्तनातून उठला नव्हता. माझा फार मोठा मी माणूस आहे अजिबात नाही, हा अहंकार तर अजिबातच नाही. शब्द ना शब्द जो अभंग आपण कीर्तनासाठी घेतोय त्याचा शब्द ना शब्द कळला पाहिजे समोरच्या व्यक्ती. हसवणे, विनोद करणे हा वैष्णवांचा धर्मच नाही. ध्यानात आलं का? भेदाभेद करणं अमंगळ आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि सध्या हेच चालू आहे जास्त. ध्यानात आलं का? आईवर कीर्तन करायचं, भाव कीर्तनातला भाव बाजूला ठेवून लोकांना भावनिक करून कीर्तन करू नका हो. हात जोडून माझी विनंती आहे. कीर्तन या तनाचा जो खरा अर्थ आहे, या तनाची खरी निर्मिती कशासाठी झाली, किंवा हे मिळालेला देह, देवे दिला देह भजना गोमटा. फक्त अलीकडचे कीर्तनकार प्रवचनकार एक कानाने एक मात्रा वाढवतात. भजना गोमटा तिथं भोजना गोमटा असं होतंय, असं जाणवलेलं असावं जगद्गुरु तुकोबारायांना. आणि म्हणून पुढचा उत्तरार्ध असू शकेल कदाचित, पाहूया पुढच्या भागामध्ये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.